नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news channel. Divya Bharat BSM news channel सर्वसामान्य माणसाच्या न्यायासाठी. Divya Bharat BSM news चॅनलमध्ये मी भागवत महाले आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजची ठळक बातमी. सुरगाणा, शासनाला मदतीचा हात दिल्यास मोठे काम होऊ शकते, जिल्हाधिकारी जलज शर्मा यांचे सुळे वांगण येथे प्रतिपादन. सुरगाणा तालुक्यातील सुळे वांगण येथे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी स्वदेश फाउंडेशनच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना सांगितले. ग्रामस्थांनी शासनाला मदतीचा हात दिल्यास खूप मोठे काम होऊ शकते, असे प्रतिपादन या प्रसंगी त्यांनी केले. स्वदेश फाउंडेशनच्या वतीने सुळे गावात विविध विकास कामे सुरू असून शेती, शिक्षण, आरोग्य या कामाची पाहणी करण्यासाठी शर्मा आले होते. यावेळी व्यासपीठावरती कळवणचे प्रकल्प अधिकारी व तथा सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंह, निवासी नायब तहसीलदार मोहन कुलकर्णी, ग्रामसेवक माधव गावित, तलाठी भोंडवे, आरोग्य विभागाचे जाधव, वनरक्षक अलका भोये, स्वदेश फाउंडेशनचे डायरेक्टर तुषार इनामदार, वरिष्ठ व्यवस्थापक मनोज अहिरे, संकेत तांदळे, तालुका व्यवस्थापक दीपक गिरे, राजेंद्र गुंड, विकास वारखडे, दीपक कदम, वरिष्ठ समन्वयक कल्पना महाले, दीपक मोरे, सत्यवान काळे, सादिक पटेल, विलास पावरा, नितीन डोंगरदिवे, अशोक गोपाळ, तुकाराम बोरसे, अरुण सुगर, निलेश जावळे, सदैव पाटीदार, मयूर गायकवाड, अमित कुलकर्णी, तुषार आमरे, अविनाश नाईक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शर्मा म्हणाले की जिल्हाधिकारी पदावर काम करणे खूपच कठीण असते. जिल्ह्यात 1400 ग्रामपंचायती आहेत. 3 वर्षाच्या कारकिर्दीत प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये फिरू शकलो नाही. ज्या ठिकाणी ग्रामस्थांकडून चांगले काम केले जाते त्या ठिकाणी जायचे ठरवले आणि एक महिन्यापूर्वीच येण्याचे नियोजन केले होते. कामात व्यस्त असल्याने येता आले नाही, परंतु काहीही करून सुळे गावात जायचं असा निश्चय केला होता. आज तो योग आला. गावाने शेती, शिक्षण, आरोग्य या बाबतीत चांगले काम केले आहे, याचा सार्थ अभिमान वाटतो, असे यावेळी त्यांनी सांगितले. शर्मा पुढे म्हणाले की शासनाच्या माध्यमातून स्वदेश फाउंडेशनच्या वतीने रायगड जिल्ह्यात चांगले काम सुरू आहे. गावातील लोकांमध्ये मैत्रीची भावना, एकजूट पाहायला मिळाली. गाव तंटामुक्त असून भांडण तंटामुक्त नाही.
भांडण तंटामुक्त नाही. देशात एकमेव गाव, तालुका, जिल्हा, राज्य या दिशेने वाटचाल केली तर राज्य तसेच देशपातळीवर चांगला सन्मान मिळेल. सुळे हे गाव इतरांना प्रेरणास्थान बनले आहे, याचा तालुक्याला अभिमान वाटला पाहिजे. इतरांना नवीन काहीतरी शिकण्याची भावना गावाने निर्माण केली आहे. गावात अडचणीचे असले तरी नवनवीन प्रयोग व श्रमदानाने अडचणीवर मात करता येते, या गावाने एकजुटीने दाखवून दिले आहे. शंकांचे निराकरण झाले पाहिजे. आरोग्य, शिक्षण यावर भर देणे आवश्यक आहे. स्वदेश फाउंडेशनने संधी दिली आहे. या संधीचे सोने केले पाहिजे. शेतकऱ्यांनी सफेद मुसळी लागवडीचा केलेला प्रयोग हा गावा विकासाला समृद्धीकडे वाटचाल करणारा आहे. गाव व परिसरातील वातावरण बघून आनंद झाला आहे. कार्यक्रमात शालेय विद्यार्थी सादर केलेले आदिवासी नृत्य पाहून शर्मा भारावून गेले. यावेळी प्रगती गाव विकास समितीचे अध्यक्ष पांडुरंग धूम, खजिनदार हिरामन धूम, सचिव चंद्रकला धूम, समितीचे सदस्य विठ्ठल धूम, विलास राऊत, रमेश मेघा, प्रभा गावित, लता गावित, मनोहर खुरकुटे, भीमा पाडवी, मनोहर पाडवी, रमेश धूम, रमेश भुसारे, मंजुळा पवार, सफेद मुसळी प्रगतशील शेतकरी माधव गायकवाड, स्वदेश मित्र जयवंती महाले, पशुमित्र प्रकाश शवरे, SRT सेवक चिंतामण धूम आदी मान्यवर उपस्थित होते. सुरगाणा Divya Bharat BSM news प्रतिनिधी रतन चौधरी.
कोटंबी गावाचे सर्व ग्रामस्थ, सर्वप्रथम तर आमचे स्वागत केला त्याबद्दल खूप धन्यवाद देतो. जे मुलींनी जे नृत्य दाखवला त्याबद्दल त्यांच्या विशेष धन्यवाद देतो. एक जिल्हाधिकारीच्या जे काम आहे खूप कठीण असतं. उदाहरणासाठी या जिल्ह्यामध्ये जवळपास 1400 ग्रामपंचायत आहे. एक जिल्हाधिकारीचा कार्यकाल साधारणतः 3 वर्षाचा असतो. तर दररोज सुद्धा जर मी एक ग्रामपंचायतला गेलो तरी पण 3 वर्षामध्ये सगळी ग्रामपंचायत फिरू शकणार नाही. तरी पण आमच्या मनात काय असतो की जिथे चांगला काम होत आहे, जिथे काय विशेष आहे, तिथे जाण्यासाठी आम्हाला विशेष एक प्रेम असतो. जेव्हा लोक बोलवतात तिकडे काही चांगलं पाहण्यासाठी तिकडे आम्ही नक्की जातो. ह्या गावाला येण्यासाठी सुद्धा जवळपास 1 महिन्यापासून आमचा प्रयत्न होता, काही ना काही कारणामुळे तो स्थगित होत राहिला. आता पण मला उद्या नागपूरला जायचे आहे, तरी पण आजचा असा दिवस होता की आम्ही ठरलेला होता की काही करू आज आम्हाला गावाला जायचे आहे. इकडे येऊन मला खूप अभिमान वाटत आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये सुरगाणा तालुक्यामध्ये असा एक गाव आहे जे एवढं छान काम करत आहे.
स्वदेश फाउंडेशनने जेव्हा आम्हाला बोलवला, नक्की जे त्यांनी ह्याच्यापूर्वी आम्हाला कागदावर दाखवत होते ते आम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळालेलं आहे. खूप छान काम आहे. पिण्याच्या पाणीचे जे त्यांनी काम केलं आणि पाण्याची जे समस्याचे जे उपाय काढला आणि त्याच्यातून विशेषतः महिलांना जे खूप सोय झालेली आहे त्याबद्दल स्वदेश फाउंडेशनचा विशेष आभार मानतो. ह्याच्यापूर्वी स्वदेश फाउंडेशनने रायगड जिल्ह्यामध्ये खूप छान काम केलं आहे. बरेचसे गाव आहेत ज्यांच्या खूप त्यांनी विकास केलेला आहे. त्याच्यानंतर Nashik जिल्ह्याला संधी मिळाली. थेट उपमुख्यमंत्री साहेब श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी यामध्ये विशेष त्यांचा आभार आहे की त्यांनी स्वतः स्वदेश फाउंडेशनचे रोनी स्क्रूवाला त्यांच्यासोबत भेट घेऊन की Nashik जिल्ह्यामध्ये सुद्धा बरेचसे असे गाव आहेत जिथे जर तुम्ही मदतीचा हात दिला तर एक मोठा काम होऊ शकतो. महाराष्ट्र शासन जे आहे ते त्यांच्या स्तरावर बरेचसे काम करण्याचा प्रयत्न करतो, बरेचसे उपाययोजना करतात, परंतु कुठे ना कुठे काहीतरी जर गॅप राहून जातं तर त्याला चांगली प्रकारे दूर करण्याचे जे काम स्वदेश फाउंडेशनने केलेलं आहे त्याबद्दल त्यांचा विशेष आभार. मित्रांनो, एक चांगला एक कुटुंब असेल जर तर त्यांनी चांगलं काम केलं, असे प्रकारचे जर भरपूर कुटुंब झाले तर एक चांगलं गावाचं चांगलं नाव होतो, गावाचं चांगलं नाव करून करून एक तालुक्याचं चांगलं नाव होतो, तालुक्याचं चांगलं नाव होऊन जिल्ह्याचं चांगलं नाव होतो आणि तिथून आपल्या राज्याचं चांगलं नाव होतो. परंतु जे जे सुरुवात आहे त्याची कुटुंबापासून आणि गावाची ते तर तुमची झालेलीच आहे. मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या कालामध्ये या गावामुळे आपल्याला आणखी राज्य पातळीवर सुद्धा खूप चांगला सन्मान भेटणार आहे. हे सांगून मी जास्त वेळ घेणार नाही, मला आणखी एक गावामध्ये सुद्धा जायचे आहे, परंतु मला खूप आनंद वाटलेला आहे ह्या गावाला येऊन. मी नक्की परत येणार आहे ह्या गावामध्ये आणि ह्याच्यापेक्षा जास्त चांगला विकास काम पाहण्यासाठी आणि लोकांमध्ये असे प्रकारची मैत्रीची भावना आणि एक तंटामुक्त किंवा एक भांडणमुक्त असा गाव सारखा एक वातावरण ह्या गावामध्ये मला पाहायला मिळालेलं आहे. मी सर्व ग्रामस्थांना, तरुणांना खूप खूप शुभेच्छा देतो, स्वदेश फाउंडेशनला खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.